नमस्कार, Swara's Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत असा साबुदाणा वडा हा उपवासाचा पदार्थ कसा बनवायचा हे सांगणार आहे. तसेच तळताना वडा फुटू नये आणि तळल्यानंतर तो तेलकट राहू नये यासाठी काय काळजी घ्यायची आणि काही टिप्स आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया साबुदाणा वडा बनवायला. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे अगोदर साबुदाणा घेतला, त्यामध्ये पाणी घालून त्याला चांगलं स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे आणि पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी घालून किमान चार ते पाच तास याला चांगलं भिजवून घेतलेलं आहे. त्यामुळे साबुदाणा चांगला भिजलेला आहे आणि चांगला फुललेला देखील आहे. त्यानंतर न उकडून घेतलेला बटाटा इथे मी घेतलाय, त्याची अगोदर सालं काढून घेतली आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तसेच शेंगदाणे घेतले, ते भाजले आणि त्या शेंगदाण्याचा इथे कूट तयार करून घेतलेला आहे. तसेच हिरव्या मिरच्या इथे बारीक वाटून घेतलेल्या आहेत. आता हे सगळे पदार्थ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे एक ताट घेतलेला आहे मी. आता हे सगळे पदार्थ या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. मी साबुदाणा अगोदर ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकायचा आहे. तसेच उकडलेला बटाटा घालायचा. उकडलेला बटाटा तुम्ही जास्तही घालू शकता, याने वड्यांची चव अधिक सुंदर लागते. तसेच हिरवी मिरची घ्यायची चवीनुसार, जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. आणि शेवटी मीठ टाकायचं चवीपुरतं. आता हे सगळे पदार्थ आपल्याला चांगले एकत्र करून घ्यायचे. चांगले एकजीव होईपर्यंत हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे वडे बनवायला सुरुवात करते. तर पहा तुम्ही, अशा प्रकारे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि हातावरती त्याचा अशा प्रकारे वडा बनवून घेत आहे. अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे वडे बनवून आपले तयार झालेले आहेत. पहा तुम्ही किती छान दिसतायत ते, एकसारखे झालेले आहेत सगळे वडे. आता तेल तापायला ठेवायचं आणि हे वडे आपल्याला त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हे तेल तापलं की आपल्याला यामध्ये वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम हाय हीटवरही वडे तळायचे नाहीत, ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर इथे तेल तापलेलं आहे. आता आपण यामध्ये वडे तळून घेऊया. एकदम जास्तही वडे एका वेळेला घालायचे नाही, किमान चार ते पाच वडे एका वेळेला तळून घ्यायचे, म्हणजे ते चांगले तळले जातात. एकदम जास्त टाकल्यावरती ते वडे नीट तळले जात नाही. तर एक महत्त्वाची टीप मी सांगत होते की मीडियम हीटवरच वडे तळायचे, एकदम जास्त हाय हीट तुम्ही करू नका, याने वडे फुटूही शकतात, ते तेलकटही राहू शकतात आणि ते कच्चेही राहू शकतात. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता हे वडे पलटी करून घ्यायचे, म्हणजे ते दुसऱ्या बाजूनेही चांगले तळले जातील आणि चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे.
तर थोडंसं थांबून तुम्ही पाहू शकता की याला किती छान कलर आलेला आहे. ते गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ते खूप छान तळले गेलेले आहेत, फुटलेलेही नाहीत आणि तेलकटही राहिलेले नाहीयेत. आता हे सगळे वडे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर मी एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेतलेले आहेत. तर पहा तुम्ही, ते अजिबात फुटलेले नाहीत, तेलकटही राहिलेले नाहीत आणि खूप सुंदर कलर आलेला आहे आपल्या या वड्यांना. तर मी उपवासाचे काही पदार्थ इथे वड्यांसोबत खायला घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतल्यात तळून, तसेच दही घेतलेलं आहे आणि हे आपले साबुदाणे वडे बनून तयार आहेत. तर पहा तुम्ही किती छान दिसतायत हे वडे, खूप खमंग झाले आहेत, बिलकुल तेलकट झालेले नाहीत, तेल थोडंही राहिलेलं नाहीये त्यामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची डिश? नक्की बनवून पहा एकदा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन recipe पाहता येतील. अशाच काही नवनवीन recipe पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Swara's Recipe. तोपर्यंत धन्यवाद.